गुरुचरित्रामध्ये अशी कथा येते की ते एक नुकतंच आस्तिक जोडपं असतं आणि त्या त्या माणसाला एकाएकी म्हणजे आजार येतो.
हा.
तर मग ते सगळे उपाय थकतात करून शेवटी मग तिचा गुरूंवर विश्वास असतो. ती म्हणते मी आता यांना यांच्याकडेच घेऊन जाते तिथे गुरूंच्या आश्रमामध्ये.
हा.
आणि मग ते दोघ जण येतात. तर येत असतानाच त्या माणसाचा हे मरतो तो मनुष्य.
हा. हा.
माता ही शोक करायला लागते की गुरु तुमच्याकडे येत होतो असं झालं. आणि असं करत असताना तिला थोडीशी असं झोपला आल्यासारखं काय होतं नीट नाही मला सांगता येते आता, पण एक साधू येतो
हा. हा.
आणि तिला तीन रुद्राक्ष देऊन जातो.
हा.
आणि मग तिला उपदेश पण तो करतो परत की हे जन्म मृत्यू कोणाच्या हातात नाही वगैरे, अशाश्वत आहे,
हा.
याला आत्म्याला मरण नसतं वगैरे असं. तू कोणाचा शोक करते, इतके जन्म तुझे आले, प्रत्येक जन्मात तुझे आई वडील कोण होते, पती कोण होता, तुला माहिती आहे का?
हा.
तर असं ते तिला बरेच उपदेश करतात.
हा.
पण मग ती तरी त्या शेवटी काय म्हणते की सती जायला निघते ती.
हा.
पण सती जाण्याच्या आधी म्हणे आता गुरूंनी सांगितलंय मला, तर आधी त्यांच्या त्याचं प्रेत यात्रा पण काढायला लागतात, पण ती सांगते नाही मला आता आधी गुरूंच्या दर्शनाला जायचंय.
हा.
मग तिचा सगळं ते सतीचा शृंगार वगैरे सगळा केलेला असतो आणि तिथे ते तिना नरसिंह सरस्वतींच्या दर्शनाला जाते.
हं. हा.
ते ध्यानस्थ बसलेले असतात, ती नमस्कार करायला ते बांगड्यांचा आवाज येतो, त्यांना वाटतं कोणीतरी सवाष्ण आपला नमस्कार करतय.
हा. हा.
ते तिला आशीर्वाद देतात, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव त्या काळाप्रमाणे.
हा.
तर सगळेजण म्हणतात महाराज तुम्ही असा कसा काय आशीर्वाद दिला म्हणे,
हा.
ती तर सती जायला निघालेली आहे म्हणे, पण आता माझा आशीर्वाद आहे तर शक्यच नाही म्हणे.
हा. हा.
मग ते प्रेत तिथे मागवतात ते आणि त्या प्रेताला जिवंत करतात.
अच्छा. हं.
तर मग काही जण हे करतात की यांनी असा चमत्कार केला आणि मग असं कसं शक्य झालं.
हं.
तर त्यावेळेला ते सांगतायत की म्हणजे तुम्ही निसर्गाच्या याच्यामध्ये तर हे केलं बुवा, असं म्हणजे निसर्ग चक्रामध्ये हा तुमचा हस्तक्षेप आहे
हं. हा. हा.
की मेलेल्या मनुष्यांना तुम्ही उठवलं.
तर ते म्हणे तसं नाहीये म्हणे. तर मी काय केलं म्हणे, फक्त याच्या पूर्वजन्मा आता जे आयुष्य संपलेलं होतं त्याच्या पुढील जन्मातले तीस वर्ष मी या जन्मामध्ये त्याला वाढवून दिले, आता पुढच्या जन्मामध्ये त्याचे तीस वर्ष कमी होतील म्हणे. असं त्या गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये म्हणजे म्हणजे सद्गुरूंमध्ये एवढी ताकद असते की ते असे फेरफार करू शकतात. पण केव्हा की एकूण तुला मी काल सांगितलं की भौतिक, आधी भौतिक आणि आध्यात्मिक मृत्यू तीन प्रकार तीन प्रकारचे असतात. भौतिक म्हणजे तुमच्या आता निसर्ग कोपाप्रमाणे कोणी पुरामध्ये वाहून गेलं, धरणी कंप झाले, अमक झालं, त्यांच्या मध्ये गेले, हे भौतिक मृत्यू झाले. हा, आधिदैविक म्हणजे आणि हे भौतिक मृत्यू काय, ते अगदी हे असे भौतिक असले तर ते तर टाळताच येत नाही, परंतु साप चावलाय किंवा एखादा आजार आलाय तुम्हाला तर त्या आजारामधनं तुम्हाला औषधाने बरं करता येतं, हे भौतिक मृत्यू झाले. मग आधी भौतिक जे आहेत ते असे तपाचरणाने, व्रतवैकल्याने, गुरूंच्या आशीर्वादाने दूर करता येतात आणि गुरूंमध्ये तेवढी शक्ती असते. परंतु जे आध्यात्मिक मृत्यू आहे ते कोणीही टाळू शकत नाही, गुरु पण टाळू शकत नाही. तर तशी गजानन महाराजांच्या पोथीमध्ये ह्या तीन दोन्हीचे एक दाखला येतो बघ. तो दुसऱ्या का तिसऱ्या अध्यायातच येतो. जानकीराव देशमुखाला मृत्यू म्हणजे धराशायी झालेला असतो, सगळी रडबोंबल सुरू होत जाते आणि शेवटी त्याची बायको म्हणते की नाही, आता शेवटचा उपाय करते मी, महाराजांचं तीर्थ आणते. त्या बंकटलालाच्या घरी जाऊन त्यांना सांगते की महाराजांचं तीर्थ द्या. आणि त्या तीर्थाने तो अगदी मृत्यूच्या याच्या दारात गेलेला परत जिवंत होतो. तो एक दाखला आहे. आणि त्यानंतर दुसरा दाखला आहे, त्यांचा जो एवढा अनन्य भक्त असतो भास्कर, त्या भास्कराला पिसाळलेला कुत्रा चावतो बघ. तर तो पिसाळलेला कुत्रा चावलेला असताना तर ते ते काय म्हणतायत की त्याला विचारतात त्याला की आता तुझं काय झालंय, शेवटची वेळ आली तर आता तुझा मृत्यू अटळ आहे, पण तुझी तरी तुझी इच्छा असेल तर मी तुला आयुष्य देऊ शकतो. पण ते काय होईल म्हणे की जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आता तुला मोक्षाची वेळ आलेली आहे आणि जर तू आयुष्य वाढवून मिळालं तर माहिती नाही मग तुझा मोक्ष किती पुढे लांब जाईल ते. मग तो त्यावेळेला सांगतो नाही, जशी तुमची इच्छा असेल तसं करा. मग म्हणे आता तुझं दोनच दोनच महिने आयुष्य उरलेलं आहे म्हणे, आणि मग त्या दोन महिन्यामध्ये ते सगळे त्याला तीर्थयात्रा करून आणतात. काय म्हणजे याला नेतात परत आपलं त्र्यंबकेश्वरला. आणि तिथे परत त्याला विचारतायत की तुला जर अजूनही इच्छा असेल जगायची तर इथे अशा या कुत्र्यावरच्या औषधाच्या जडीबुटी आहेत, पण त्याला पिसाळेला कुत्रा चावतो ना, तर त्याच्यामुळे मी तुला तुला परत आरोग्य प्राप्त होईल म्हणे. पण तो म्हणतो नाही आता मला, तो तर म्हणजे तीर्थयात्रेला पण जायला तयार नसतो की माझं तीर्थयात्रा सगळे तुम्हीच आहे. त्याला सांगतो नाही स्थान महत्व असतं तर, म्हणून मग त्याला ते सगळं फिरवून आणतात. आणि शेवटी एक दिवस त्याला भर उन्हामध्ये हातातल्या छत्रीने इतकं मारतात इतकं मारतात, पायाने तुडवतात, ते करतात. सगळ्यांना असं वाटायला लागतं की असं का बरं केलंय. मग त्यावेळेला ते सांगतात की त्याने त्याने काय केलेलं असतं, विठोबा एक दुसरा भक्त असतो यांचा गजानन महाराजांचा, तो अनन्य भक्त असतो. पण या भास्कराला काय होतं, तो डोळ्यामध्ये चालतो की हा आपले इथे गजानन महाराजांचे इथे आपला हक्क कमी होता असं त्याला वाटायला लागतं. मग ते त्याला सांगतात की तू याला या तुम्ही याला इथून रवाना करा. मग त्यावेळेला ते गजानन महाराज त्याला खूप मारतात, झोडतात, पायाने तुडवतात. मग सगळेजण त्यांना आवरायला जातात. त्यावेळेला म्हणे विचारा म्हणे मी त्याला मारलंय का, काय केलंय, तरी त्याच्या अंगावर एक पण ओळ उठत नाही. आणि मग त्या भास्कराला पण बा असतं त्याचं नाव, भास्करालाही त्याची पात्रता कळते की नाही हा खरंच गजानन महाराजांचा आनंद बसतोय. पण हे जे त्याचं कार्य कार्य केलेलं असतं द्वेषातनं, त्याचं फळ मिळून त्याला परत जन्म घ्यायला नको म्हणून ते निस्तरण्याकरता ते याला सुद्धा मारायच्या दोन दोन चार दिवस आधी त्याचप्रमाणे मारतात, जसं त्या भास्कर याला बाळाभाऊला याने महाराजांकडनं मार दिला होता. म्हणजे गुरूंना हे सगळं सूक्ष्म कळत असतं, आपल्याला कळत नसतं या गोष्टी. तर कोणाला वाचवायचं, कोणाला जीवनदान पुढच्या मागच्या पुढच्या जन्मातलं घेऊन देता येईल, कुणाला देणं शक्य नाही. या सगळ्या नाथांच्या घरची उलटी गंगा त्याला म्हटलेलं आहे. तर ते गुरुनाच कळतं कसं आहे काय आहे ते. पण मग ह्या जर आपण शास्त्रावर आणि याच्यावर या संतांवर विश्वास ठेवायचा असेल तर या गोष्टीवर विश्वास ठेवावा लागतो. म्हणजे गंडांतर दूर करतात संत. काय करतात, गंडांतर दूर करतात. पण जो अटळ मृत्यू असेल तो अटळ मृत्यू कोणीही टाळू शकत नाही. आणि त्यांना कळतं की कोणाचा मृत्यू आता अटळ आहे, कोणाचा गंडांतर आहे. जसं त्या परीक्षितावर गंडांतर घालवलं, उत्तरेच्या गर्भामध्ये त्याला त्याला संरक्षण दिलं. पण इतर पांडव पुत्रांना वाचवलं का? नाही वाचवलं.
अगदी नितांत असलेले भीष्माचार्य एवढाले महान हे, पण त्या सगळ्यांना त्यावेळेला त्यांचं मरण स्वीकारावंच लागलं ना. एवढंच काय, स्वतः राम श्रीकृष्णाची एवढी प्रजा होती, सगळे यादव कुळ, ते पण आपसात मरून सगळं आपसामध्ये लढून सगळे नष्ट झाले आणि कृष्ण पाहत बसला. आणि त्यानेच म्हटलं होतं यदा हि धर्म धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. मग अधर्माचा नाश करायकरता शेवटी जर अशी ही परिस्थिती आली तरी किती निर्विकल्प विकल्पपणे हे सुख दुःख नाही, चांगलं झालं त्याचंही सुख नाही आणि वाईट घडत असेल त्याचंही त्यांना दुःख नाही. याला मग काय म्हणतात तर अशी स्थितप्रज्ञा अवस्था ज्या गुरूंची असते, जे असे प्रत्यक्ष याच्या देहातीत झालेले असतात ते तेच असे त्यांना त्या गोष्टी कळू शकतात. आपण नुसती चर्चाच करायची.
ज्यांचं म्हणजे मोक्ष प्राप्त व्हायची वेळ आलेली असते त्यांचाच मृत्यू अटळ असतो असं समजायचं का?
नाही, मोक्ष प्राप्ती झालेले असते त्यांचा त्यांचा अटळ असतो असं नाहीये.
नाही म्हणजे आता म्हणजे त्यांना वाढवून दिलं आयुष्य.
हा मोक्ष नाही, मोक्ष प्राप्ती झालेली असते ना त्यावेळेला प्राप्तीची वेळ आलेली असते का सगळ्यातनं सुटका करायची असते त्यावेळेला आपण मग तो बघ बाई एवढं देवाचं करते तरी शेवटी इथे एवढे हाल होऊन राहिले
हम्म. हा.
आहे की नाही.
हा.
आणि काही काही लोक इतकं जीवनामध्ये विचित्र वागलेले असतात, त्यांचा मृत्यू सहज होतो.
हा.
मग त्यावेळेला आपला विश्वास बसत नाही ना.
तेच ना.
पण मोक्ष हे ज्यांना भोग भोगावे लागतात, पण त्यांनी गुरु कार्य भरपूर केलेलं आहे आणि त्यांच्या वाट्याला जर असे आलेले असतील दूर जर शेवटच्या वेळेच
हा. हा.
तर त्यावेळेला त्यांचे राहिलेले जे कर्मफल आहेत ते पूर्ण करायचे आणि मग मोक्षाला न्यायचंय.
हा. हा.
कारण ते देवाला त्यांच्या मांडीवर घ्यायचंय. जशी आई बाळ किती रडत असलं आणि त्याने जर पाळण्यामध्ये शिसू केलेली असेल तर ती आई हे करते का?
हा. नाही.
बाळाला तशी तशी उचलून त्याला भूक लागली म्हणून अंगावर घेते का?
हा. स्वच्छ करते.
ती उलट अशी लांब धरते, त्याला नळाखाली नेते, साफ करते, स्वच्छ करते, त्याला कपडे बदलवते आणि मगच दूध पाजते ना.
हा. हा.
तसं परमेश्वराला ज्या वेळेला त्या जीवात्म्याला आपल्या जवळ घ्यायचं असतं त्यावेळेला जर त्याचे काही असे शिल्लक असतील कर्मभोग तर ते पूर्ण भोगून आणि नंतरच म्हणजे पूर्ण स्वच्छ करून मग त्या बाळाला आपल्या जवळ घेतात.
हा. हा. हा.
पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येकाची मोक्षाचीच वेळ आलेली असते.
हा. हा.
कोणाची मोक्षाची वेळ हे वेळ आहे गुरु परमेश्वराची एकरूप होण्याची, ते आपल्याला नाही कळत.
हा.
पण एवढं खरं की जास्त स्वच्छ करून आणि जास्तीत जास्त कर्माची फळं मग त्या असा सत्शिष्याला काही वेळा भोगावी लागतात आणि त्यामुळे आपला विश्वास बसत नाही की जाऊ द्या मग. आणि एक म्हण पण त्याच्यामुळे निर्माण झाली आहे की जास्त देव केला की जास्त खेव मागे लागतो.
हा. हा. हा.
<laughs> म्हणजे खेव मागे लागतो म्हणजे काय की तुमचं जे काही असेल संचित, ते संचित शुद्ध करा करण्याचा प्रयत्न केला जातो,
हा. हा.
असा त्याचा अर्थ आहे.
हा.
असं माझं वाच म्हणजे गुरुदेवांच्या याच्यातनं आणि त्यातनं मला जे समजलं तो असा अर्थ आहे गजानन महाराजांच्या पोथीतला याच्यातला.
हा. हा.
हा, शिवलीला शिवलीला अमृतातही अशा पद्धतीची एक एक गोष्ट आहे.
हा.
हा, ते एक संत आहे, ते त्यांचं पा स्वतः तेच प्राणक्रमण होतं बरं का त्यांचं.
हा. अच्छा.
आणि त्यांची अशी आंतर अंतयात्रा निघत असते आणि त्यावेळेला एक नवी नवरी,
हा. हा.
ते प्रेत जातंय आणि नवी नवरी सासरी जायला निघते
हा.
आणि मग सासरी जायला निघते ते प्रेत समोर दिसत म्हणे याला आताच मरायचं होतं का ना, मला अपशकुन करायचा होता का.
अच्छा.
ते ऐकल्याबरोबर ते संत तिरडीवर उठून बसले.
हा.
लोकांना आश्चर्य वाटलं आणि मग ती मुलगी सुखरूप सासरी गेली.
अच्छा.
आणि त्यानंतर काही दिवसांनी परत त्या संतांनी देह ठेवला.
हा.
म्हणजे एवढे संतांमध्ये लोक जनकल्याणाकरता काय करू शकतील एखाद्याच्या भावना, पण त्याचे मग त्या ती जी बोलणारी ती तेवढ्या उच्च लेवलची पाहिजे, नाही तर तुझ्या माझ्यासारखी म्हणेल तर असं शक्य नाहीये.
हा. <chuckles> हा.
हे ऋणावर बंद असतात, एका एखाद्याच्याच बाबतीमध्ये असे चमत्कार घडू शकतात,
हा.
म्हणून सगळ्यांच्या बाबतीत नाही घडत.
हा.
ज्ञानेश्वराच्या नुसत्या पायाच्या धुळीने मेलेले प्रेत उठवले होते की ज्याच्याकरता ते अं चांगदेव किती किती दिवस ते प्रेत पळायचे, मग ते समाधीतून निघायचे आणि मग त्या प्रेतांवर ते हे करायचे आणि मग ते प्रेत उठायचे.
हा. हो का?
पण हे जे चाललं होतं चांगदेवांचं, ते काय चाललं होतं, सृष्टी चक्राच्या विरुद्ध चाललं होतं.
हं.
आणि हे चांगदेवाच्या लक्षात आणून द्यावं म्हणून ज्ञानेश्वरांनी काय केलं, नुसते त्या प्रेतांच्या समोरून गेले तरी ते सगळे प्रेत उठून उभे राहिले आणि सगळे चालले गेले.
हं. हा.
आणि समाधी ज्या वेळेला चांगदेवांची उतरली तर चांगदेव बघताय तर आज एकही प्रेत नाही इथे समोर,
हा. हा.
असं कसं काय झालं?
हा.
आणि मग ते विचारतात शिष्यांना की म्हणे ह्या वेळेला असं कसं काय झालंय म्हणे, कोणीच मेलं नाही का म्हणे माझ्या समाधी अवस्थेमध्ये ह्या वेळेला?
हा.
तर नाही म्हणे, नेहमी सारखीच गर्दी झाली होती म्हणे.
हा.
मग तर म्हणे ज्ञानेश्वर संत गेले या बाजूने, ते नुसते गेले तर प्रेत चालायला लागून गेले म्हणे.
हा. हा.
म्हणजे एवढी ताकद संतांमध्ये आहे, पण ते सृष्टी मग असं जर केलं तर सृष्टीचक्रच थांबून जाईल ना.
हा.
मग ती शिकवणही चांगदेवाला द्यायची होती की बाबा तू चौदाशे वर्ष जगला,
हा. हा.
पण साधं हे जे आहे अहंकार तुझा गेला नाही, तू अहंकारातून प्रेत उठवतोय.
हा.
जनकल्याण आहे का त्याच्यामध्ये काही?
नाही.
माझ्या तपश्चर्येच्या बळाने.
हा.
मग ते उलट सृष्टी चक्राच्या आणि परमेश्वराच्या नियमाच्या विरुद्ध कार्य करतोय तू, तुझा अहंकार जोपासण्या करता.
हा.
ज्यावेळेला अहंकार तुझा जाईल त्यावेळेला असलेली ताकद तू कुठे लावशील की असं त्या असं एखाद्याच्या पूर्वसंचिता करता हे संत ताकद लावतात, निसर्ग चक्राच्या विरुद्ध जात नाही.
हा. हा. हा.
इच्छा पूर्ण करायच्या त्यांना इच्छा कुठली राहिलेली नसते, फक्त जनकल्याण ही सुद्धा एक वास्तविक सूक्ष्म इच्छाच आहे, पण ती परमेश्वरी इच्छा असते.
हा. हा.
आणि म्हणून मुक्त मोक्ष म्हणजे काय? अगं मोक्ष असता, मोक्ष म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं सुटका असती.
हा. हा.
तर जन्म मृत्यूचा फेरा कोणाला चुकलाय?
हा.
परमेश्वराला जन्म घ्यावे लागतायत.
हा.
मग परमेश्वराला जन्म घ्यावे लागतात आणि परमेश्वर एकटा जन्माला येत नाही म्हणे, त्याचे सखे सखे सांगत ते सगळे बरोबर घेऊन येतो जन्माला.
हा.
म्हणजे मग परमेश्वराला जाऊन मिळाले तरी काय की परमेश्वराबरोबर परत त्यांना पृथ्वी तलावर यावंच लागतं. मग मुक्ती काय?
हा. हा.
मुक्ती कशाला म्हणायची?
कशाला?
तर फरक हा आहे की कैदी कैदी कारागृहात असतो
हा. हा.
असतो ना,
हा.
आणि एखादा जेलर पण कारागृहात जातो.
हा.
पण जेलर कशाला कसा जातो? त्याच्या इच्छेने जातो, त्याची ड्युटी बजवाय करता.
हा.
आणि कैदी कशाने जातो? गुन्हा केलाय म्हणून शिक्षा भोगण्याकरता.
हा. हा. बरोबर.
तर तुम्ही आम्ही जन्म मरणाच्या फेऱ्यात कशा करता येतो?
हा, शिक्षा भोगायला.
तर आम्ही जे कर्म केले त्या कर्माचे फळ भोगण्याकरता आम्ही जन्माला येतो,
हा. हा.
चांगले वाईट जे असतील ते, आहे की नाही?
हा. हा.
आणि हे जे येतात न लागे मुक्ती धन लगे मुक्ती धन संपदा, ही जी जन्म मरणा पुनरुपी जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये आम्ही कशामुळे अडकलो की वासना तृप्ती करता आमच्या स्वतःच्या अहंकार जोपासना त्याच्या त्या बंधनात मुक्त व्हायचंय फक्त.
हा. हा. हा.
मग मग तुका म्हणे देव सुखे घालावे गर्भवासी, तुका म्हणे आम्हा.
हां.
मग अशा लेवलला गेल्यावर परमेश्वर तुझ्या कार्याकरता तू आम्हाला गर्भवास दे. मग गुरुदेव तर त्यांच्या एका पदामध्ये म्हणतायत, काय म्हणतायत, जब भी जिस योनी में भ्रमण करे, जो भी शरीर मत ग्रहण करे, हमर खम कमल भृंगवत भ्रमण करे, गुरुदेव तुम्हारे चरणों में.
हां. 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 हां.
तर परमेश्वराच्या चरणामध्ये कायम, मग तो कुठेही टाको आम्हाला, कोणत्याही जन्मात टाको, कोणत्याही याच्यात टाको, पण त्याच्या त्याच्या कार्याकरता आणि त्याच्या संगतीमध्ये आम्ही राहिलं पाहिजे.
हां.
ही मुक्ती, ही मुक्ती आहे.
हां. हां.